नमस्कार, Monday Motivationच्या नवीन भागामध्ये मी आपलं स्वागत करतो. जानेवारी महिना संपत आलेला आहे आणि आपले अनेक संकल्प देखील अजून सुरुवात देखील झालेली नाही आहे किंवा अगदी एक दोन टक्के सुरुवात झालेली आहे. तर या सगळ्या गोष्टींसाठी फेब्रुवारी महिन्यापासून सुरुवात करूया असं ज्यांना वाटतं त्यांच्यासाठी विशेष करून हा व्हिडिओ आहे. कारण की फेब्रुवारी महिन्याला फॅब्युलस फेब्रुवारी असं म्हटलं जातं, कारण की फेब्रुवारी महिना आता दोन तीन दिवसांत सुरू होईल. तर फेब्रुवारी महिन्यामध्ये आपल्याला आपले स्वप्न पूर्ण करायचे असतात आणि त्यातलं सर्वात मोठं स्वप्न असतं व्हॅलेंटाईन डेचं. कारण की अलीकडे गेल्या पंचवीस तीस वर्षामध्ये व्हॅलेंटाईन डे जरा जास्त प्रमाणात साजरा केला जातो आहे. तर व्हॅलेंटाईन डे म्हणजे फक्त प्रेम प्रेमिका नव्हे, तर जगाला प्रेम द्यावं, जगाचं प्रेम घ्यावं. जर नातेसंबंधामध्ये काही गडबड असेल तर ती आपण रिपेअर करावी असं एका अर्थाने त्याचा अर्थ होतो. पण आपण अर्थ जो आहे तो खूप एक्स्ट्रीम लेवलचा घेतो असं मला वाटतं. तर फेब्रुवारी महिन्यामध्ये काय काय करणं अपेक्षित आहे आणि जानेवारी महिन्यामध्ये काय चुका केल्या किंवा काय राहिलं ते आपण फेब्रुवारी महिन्यामध्ये कशा प्रकारे पूर्ण करू शकतो हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पहिली गोष्ट म्हणजे मी म्हणाल्याप्रमाणे का आपले नातेसंबंध जे जर कुठे बिघडले असतील, कुठे कमी जास्त असतील, कोणाला आपल्या बोलण्याचा राग आला असेल, आपल्याला कोणाचा बोलण्याचा राग आला असेल, तर त्या सगळ्या गोष्टी हळूहळू सोडून द्या. जे तुम्हाला असं वाटतंय की मला हे रिलेशन जपायचं आहे किंवा मला ह्या रिलेशनशिवाय जमत नाही आहे, त्या ठिकाणी स्वतःहून फोन करा, स्वतःहून एस एम एस करा, स्वतःहून बोलायला जा. ते बोलले नाही बोलले हा पुढचा भाग झाला, पण आपण आपल्याकडून आपलं कर्म चोख केलेलं आहे एवढे आपण प्रामाणिकपणे विचार आयुष्यभर करू शकतो. त्यामुळे नातेसंबंध जोडण्यावरती भर तुम्ही द्या. दुसरी गोष्ट की जानेवारी महिन्यामध्ये संकल्प केला असतो आणि मग काही कामानिमित्त किंवा काही गोष्टीनिमित्त तो संकल्प पूर्ण होत नाही. तर असं समजा की फॅब्युलस आहे, विलक्षण आहे, खूप सुंदर महिना आहे, तर त्यामुळे या महिन्यापासून ती गोष्ट परत मी करायला सुरुवात करणार आहे, मला ती गोष्ट करायची आहे. आपण भारतामध्ये राहतो, विशेष करून मुंबई, पुणे, नाशिक इथे अजूनही वातावरण छान आहे, थंड आहे. कारण की मार्च एप्रिल महिन्यानंतर जे ऊन लागतं त्या देखील त्याच्या जे काही झळा आहेत त्या आपण सहन नाही करू शकत. तर अजूनही वातावरण छान आहे, त्यामुळे तुम्ही ह्या महिन्यामध्ये जेवढं काही स्वतःला इम्प्रूव्हमेंट कराल, तुम्ही स्वतःला जेवढं काही अभ्यासाल, तपासाल किंवा स्वतःची उन्नती कराल, व्यक्तिमत्वामध्ये विकास कराल, तर नक्की तुम्ही त्या गोष्टी करा. बघा तुम्हाला स्वतःला एक वेगळा छान अनुभव येणार आहे. आणि आत्ताशी दोन हजार पंचवीसची किंवा नवीन वर्षाची सुरुवात आहे, दुसराच महिना आहे, त्या महिन्यामध्ये आपण स्वतःला अजून चांगल्या प्रकारे डेव्हलप करू शकतो. तिसरी गोष्ट की असं ठरवा की या महिन्यामध्ये मी एक तरी नवीन पुस्तक वाचेल, चांगलं प्रेरणादायी पुस्तक कोणतं असेल ते पूर्ण करेल, किंवा मी चांगले सिनेमे पाहील, मी चांगल्या वक्त्यांना ऐकेल, मी चांगले नाटकं पाहील, की जेणेकरून माझ्या बुद्धीला थोडीशी मशागत होईल, बुद्धीची खतपाणी मिळेल आणि माझी बुद्धी परत एकदा चांगल्या प्रकारे चालायला सुरुवात होणार आहे. पुढची गोष्ट, ज्यांना नोकरी बदलायची आहे, नोकरीमध्ये बदलाव ज्यांना हवा आहे त्यांच्यासाठी फेब्रुवारी महिना अतिशय महत्त्वाचा आहे. मी काय करू शकतो, मला काय करायचं आहे आणि मला कशा प्रकारे पुढे प्रगती करायची आहे याचा विचार तुम्ही करा. कारण की होतं असं की मार्च आणि एप्रिल महिन्यामध्ये प्रमोशन किंवा ॲप्रायझल घेतल्यानंतर लोकं नोकऱ्या सोडतात आणि त्यानंतर मग नोकऱ्यांच्या संधी असतात किंवा आपल्याला नोकरी सोडायची आहे का, कधी सोडायची आहे, मग हे दोन महिने मला थांबायचं आहे, याचा विचार तुम्ही नक्की करा. आणि आत्तापासूनच पुढच्या फ्युचरमध्ये नोकरी संबंधित काय काय आपल्याला गोष्टी करायच्या आहेत त्या संबंधित स्वतःला फोकस करा. या सोप्या टिप्स आहेत, याच्यात ते एक जरी टिप आपण व्यवस्थितपणे फॉलो केली किंवा सुरुवात जरी केली तरी आपला हा महिना खूप छान जाणार आहे, आपलं वर्ष खूप छान जाणार आहे. कारण की आपण दरवेळेला सोमवारपासून नवीन उमेद घेऊन सुरुवात करतो किंवा जे लोक गुरुवारपासून मला सुरू करायचं आहे किंवा मंगळवारपासून सुरू करायचं आहे असं जे म्हणतात किंवा काही लोकांना सुरुवात करायची कशी माहिती नसतं, त्यांच्यासाठी देखील सोमवार अतिशय महत्त्वाचा असतो. कारण की नवीन आठवड्याची सुरुवात असते आणि त्याचबरोबर आपल्या जीवनाची नवीन सुरुवात आहे असं तुम्ही समजा. कारण की प्रत्येक दिवस हा आनंदाचा असतो, नवीन सुरुवातीचा असतो. मी व्हिडिओ ज्यावेळेला बनवतो त्यावेळेला मला प्रत्येक वेळेला असं वाटतं की मी नवीन दिवस, प्रत्येक दिवस मी नव्याने जगतो आहे. कारण की व्हिडिओ बनवण्यासाठी जे काही विचार असतात किंवा व्हिडिओ बनवताना मला जे काही अभ्यास करावा लागतो ते इतका मला छान वाटतं ते करत असताना. तसं आपल्या कामामध्ये हे जर रोजचं काम आहे, पण सातत्य आणि नाविन्य जर आपण आणलं तर आपलं ते काम बोर न होता ते खूप चांगल्या प्रकारे होणार आहे असं मला नेहमी वाटतं. हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. फॅब्युलस फेब्रुवारी आपल्याबरोबर आपल्या कुटुंबाने देखील किंवा आपल्या मित्रपरिवाराने देखील खूप चांगल्या प्रकारे सेलिब्रेट करावा असं वाटत असेल तर हा व्हिडिओ अधिकाधिक तुम्ही शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आपण प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना आजच्या म्हणजे सोमवारच्या हार्दिक शुभेच्छा. आणि त्याचबरोबर फेब्रुवारी महिना सुरू होतोय, फेब्रुवारी महिन्यामध्ये तुमच्या मनातल्या भरपूर इच्छा पूर्ण होत अशी मी देवाकडे प्रार्थना करेल. All the best.